नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करते माझ्या Creative Corner वर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे माझे तांब्या पितळेचं collection. तुम्हाला तर माहितीच आहे मला तांब्या पितळेच्या गोष्टी किती आवडतात ते. तर आज मी माझ्या पूजेचे तांब्या पितळेच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे आणि ह्या मी एकदम घेतल्या नाही आहेत बरं का, तर ह्या गेली वीस वर्ष मी कलेक्ट करते. तर बघूयात माझ्याकडे कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते, आणि तुम्हालाही या आवडल्या तर मला नक्की कमेंट करून सांगा. हे मागचं समईचं डेकोरेशन बघताय, I am sure तुम्ही हा व्हिडिओ मिस केला नसेल. पूजन म्हणजेच दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी मी हे सगळं डेकोरेशन केलं होतं. हा व्हिडिओ नक्कीच बघितला असेल, नसेल बघितला तर नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पुढच्या गौरी गणपतीसाठी वगैरे हे डेकोरेशन करता येईल. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर तर या सगळ्या प्लेट्स आहेत माझ्याकडे, छोटी मोठी अशी पूजेची ताटं आहेत. हे आहे माझ्या लग्नाचं ताट. हे एक तांब्याचं आहे आणि एक पितळी, अशी दोन ताटं माझ्याकडे आहेत. मला तांब्यापेक्षा पितळी गोष्टी कलेक्ट करायला जास्त आवडतात. हे बघा किती सुंदर ताट आहे हे. हे मला रिसेंटली गिफ्ट म्हणून मिळालंय. याची डिझाईन बघू शकता, कार्व्हिंग सुद्धा किती सुंदर केलंय ते. हे ताट हे ताट मी स-, आता रिसेंटली पुण्यात गेले होते जाऊबाईंसोबत, त्यावेळी मी हे घेतलं. तर त्याचं झालं असं, तुम्ही तर बघितलंच असेल, मी माझ्या हस्बंडला त्यांच्या फिफ्टीथ बर्थडेसाठी सरप्राईज पार्टी ऑर्गनाईज केली होती. त्यामध्ये मी माझं एक ताट घेऊन गेली होते पितळेचं ऑक्शनसाठी, पण ते ताट तिथेच हरवलं, त्यामुळे मला हे ताट नवीन घ्यावं लागलं.
खूप हेवी पण आहे हे ताट, अगदीच हलकं नाहीये. तर या ताटासोबतच मी हा तांब्या पण घेतला होता, हा गडवा पण घेतलाय. असं सेट म्हणून खाली पूजेसाठी वगैरे जायचं असेल, वट पौर्णिमेची पूजा असेल, होळीची पूजा असेल तर हे खूप सुंदर दिसतात. या गडव्याची डिझाईन सुद्धा बघा खूप छान आहे. आपल्याला गणपतीमध्ये कलश स्थापनेसाठी सुद्धा हा गडवा उपयोगी येऊ शकतो. अशाच प्रकारे ही तांब्याची एक कळशी आहे. यामध्ये माझ्याकडे तीन साईजेस आहेत आहेत आणि रेग्युलर यूजसाठी ही जी ही छोटी साईज आहे. तर मी देवपूजेसाठी वगैरे मी हा तांब्या वापरते, पण हे एकमेकांवर ठेवून सुद्धा खूप सुंदर दिसतात. हे दोन गडवे मी एकमेकांवर ठेवून त्यामध्ये फुलं अरेंज करत असते आणि फ्लॉवर पॉट म्हणून याचा उपयोग करते. त्याने घराला एक ट्रेडिशनल लुक सुद्धा येतो. तसंच देव धुण्यासाठी वापरण्यात येणारी हे तांब्याचं घंगाळं, आमच्याकडे याला घंगाळं असं म्हणतात. छोटंसंच आहे पण रोजच्या पूजेसाठी हे खूप छान आणि इनफ आहे. त्याचप्रमाणे हे दोन छोटे घंग घंगाळी आहेत, तर हे मी हळदी कुंकवाच्या वेळी घेतले होते. यामध्ये मी हळद आणि कुंकू असं ठेवलं होतं. जर त्याचा फोटो असेल तर मी इथे नक्कीच अटॅच करेल. खूप सुंदर दिसत होतं हे. तिच्या वेळी जर तुम्ही हे घ्यायला गेलात तर याची प्राइस बऱ्यापैकी कमी असते. क्वालिटी तेवढी अगदीच खूप छान नाहीये, पण दिसायला खूप सुंदर दिसतात आणि भरपूर खोल पण आहेत. हे माझं जुनं आहे आणि हे एक मी नवीन घेतलं होतं, त्यामुळे त्याची फिनिशिंग बघा दोघींची अशी वेगळी वेगळी दिसते. त्यानंतर हे एक कमंडलू आहे बघा, हे असं वरती झाकण आणि कडी सुद्धा आहे याला, खूप सुंदर आहे आणि हेवी पण आहे. पितळेची ही उतरण पण आहे. ही उतरण मी देव्हाऱ्यात ठेवत नाही, माझा देव्हारा खूपच छोटा आहे, त्यामुळे मी ही माझ्या किचनच्या एका वॉलला मी डेकॉर केला आहे तिथे ठेवते. आणि ही उतरण अशी ठेवली तर पडून जाते, त्यामुळे हे बघा इथे मी हे हॉट ग्लू गनने स्टिक केलंय. आता हे घासताना इथलं हॉट ग्लू गन निघालाय, पण ठेवताना मला तो पुन्हा चिकटवून ठेवायला लागेल, नाहीतर थोडंसं जरी हललं तरी ते पटकन पडून जातं. पंचामृत वगैरेसाठी ही अशी दोन छानशी फुलपात्र आहेत. वर ही पळी पण आहे. इथे तुम्ही बघू शकता नागाचं कार्विंग केलंय आणि या साईडला त्रिशूल आहे. हेही खूप हेवी आहे. जसं मोठं कमंडलू होतं तसंच एक छोटं सुद्धा आहे. सुंदर आहे ना? याच्यावर सुद्धा छान कार्विंग केली आहे इथे. यामध्ये तुम्ही गंगाजल भरून आपल्या देव्हाऱ्यामध्ये पूजेसाठी ठेवू शकता.
ही माझ्या लग्नातली समई आहे. सिंपल आणि एकदम ट्रेडिशनल डिझाईन आहे बघा याची. आणि ही ही रिसेंटली माझ्या एका मैत्रिणीने मला गिफ्ट म्हणून दिली होती. किती सुंदर डिझाईन आहे बघा याची. इतकं सुंदर कार्विंग केलंय याच्यावरती आणि वरती असा सुंदरसा मोर आहे. मला ही मला या समया घ्यायच्याच होत्या. ज्या दिवशी मी दुकानात गेले ना त्या दिवशी या समया अवेलेबल नव्हत्या आणि तिला माहिती होतं मला ह्या समया घ्यायच्या आहेत, म्हणून तिने मला ह्या गिफ्ट केल्या. तर या अशा माझ्याकडे दोन आहेत. आता याच समयांना मॅच होतील असे दिवे हे. आणि हे दोन दिवे माझ्या शेजारच्या काकूंनी मला गिफ्ट केले. किती सुंदर आहे बघा हे. मोरही अगदी नाजूक, अगदी साजेसं आहे बघा. खूपच छान, मस्त आणि हेवी पण आहेत बरं. खाली अशी फ्लावर्सची डिझाईन आहे बघा. आणि हे पूर्ण निघतं, इथून पण निघतं आणि इथून पण निघतं, त्यामुळे आपण घासताना घासायला तेवढा काही प्रॉब्लेम येत नाही. सुंदर, मस्त. माझ्या collection मधलं हे रिसेंट आहे. खूप सुंदर दिवा आहे हा सुद्धा. आता हा तीन पार्टमध्ये येतो बघा, एक ही मधली काच आणि ही खालचा. खूप छान कार्विंग केलेलं आहे. आणि यामध्ये इथे वात टाकून हे नॉब आहे, हे असं फिरवलं की वात वरती येते. आता दीपपूजनच्या वेळी मी हा लावला होता, त्यामुळे त्याची वात थोडी तेलकट झालेली होती, मी ती काढून टाकली. यात नवीन वात मला आणायला लागेल. यात थोडीशी जाड प्रकारची वात लागते आणि असं असं फिरवलं की वात वर आणि खाली होऊ शकते. त्याच्यावरती ठेवण्यासाठी अशी ही काच आहे. दिवा विझू नये म्हणून ठेवण्यासाठी ही काच आहे. आणि वरती त्याला अशा प्रकारचं झाकण आहे. झाकणावर सुद्धा खूप सुंदर कार्विंग केलंय बघा. हा दिवा सुद्धा माझ्या विश लिस्टमध्ये होता. हा एक पितळी दिवा आहे. याच्यावरती सगळे शुभचिन्ह आहेत बघा. इथे वरती बघू शकत असाल तर इथे ओम आहे, इथे स्वस्तिकचं सगळं कार्विंग केलं आहे आणि खाली सुद्धा तुम्ही इथे बघू शकता ओम आणि स्वस्तिकचं कार्विंग केलेलं आहे बघा.
याच्या आत तेल टाकून दिवा लावला की ह्या ह्या स्वस्तिकमधून छान प्रकाश बाहेर येतो आणि खूप सुंदर दिसतं. पण या दिव्याचा एकच प्रॉब्लेम आहे, हा खूप जास्तपर्यंत भरू शकत नाही आपण, इथपर्यंतच तो भरू शकतो. आणि हे असं वरती ठेवल्यानंतर थोड्या वेळाने वरचं झाकण खूप गरम होतं आणि आपण हे काढायला गेलं, उचलायला गेलं तर आपल्याला चटका लागू शकतो.
हे माझे रेग्युलर वापरातले दिवे आहेत.
आणि हे सुंदरसे छोटेसे असे दोन दिवे अहो ना, बर्थडेला औक्षण करण्यासाठी मला दोन दिवे हवे होते छोटे छोटे, मग त्यामुळे मी हे दिवे घेतले. यातला मी असं आतला स्क्रू काढून घेते आणि यामध्ये फुलवात लावून मग ते निरांजनसारखं यूज करते. खूप सुंदर दिसतात हे पेटवलं, खूप सुंदर दिसतात हे. आणि याला अशी डायमंडची डिझाईन सुद्धा आहे बघा. आणि याचा प्लस पॉइंट म्हणजे आणि याचा प्लस पॉइंट म्हणजे तुम्ही घासताना किंवा जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे ही जी डिझाईन आहे ना ही काढू पण शकता आणि असाच दिवा सुद्धा वापरू शकता. हा दिवा असं सुद्धा वापरू शकता. आणखी एक म्हणजे तुम्ही हे जे आहे ना हे कुठल्याही दिव्याला असं घालून ते वापरू शकता. सुंदर दिसतोय ना हा दिवा सुद्धा. धूपदाणी, तर ही एक पितळीची धूपदाणी आहे, वरतून फ्लावरच्या शेपमध्ये आहे. इथे थोडीशी कार्विंग केली आहे हँडलवरती आणि वुडन हँडल आहे. तर हे हँडल धुवून धुवून थोडी याची पॉलिश गेली बघा, पण सुंदर आहे. यामध्ये अशी छोटीशी स्टीलची प्लेट मी ठेवत असते आणि त्याच्यावरती मग धूप किंवा कापूर लावत असते. जर डायरेक्टली याच्यावर ठेवून कापूर लावला तर हे पूर्णपणे काळं होतं आणि मग घासायला खूप त्रास होतो. किंवा तुम्ही याच्यामध्ये एक पंती ठेवली आणि त्याच्यामध्ये धूप लावलात तरीही चालेल. ही सुद्धा एक धूपदाणी खूप सुंदर आणि छान कार्विंग आहे बघा याच्यावरती. हँडलही हँडलही खूप छान आहे, त्यामुळे अशा प्रकारे आपण पकडून प्र प्रत्येक रूममध्ये नेऊन धूप दाखवू शकतो. यामध्ये सुद्धा मी इथे स्टीलची प्लेट वापरत असते अशा प्रकारे.
अशा प्रकारे प्लेट वापरून मग त्यावरती धूप किंवा सांब्राणी कप ठेवत असते. याचा ड्रॉबॅक असा की खूप वेळ जर आपण याच्यामध्ये कप धूप लावून ठेवला तर हे वरतून वरच्या साईडने इथे काळं होतं आणि हे असं घट्ट बसून राहतं. हे असं हे झाकण असं घट्ट बसतं इथे. तर हे सैल करण्यासाठी आपल्याला हे गरम पाण्यामध्ये ठेवायला लागतं. त्याच्यानंतर हे सैल होतं, मगच ते ओपन होतं. त्यामुळे मेंटेन करण्याच्या दृष्टीने हे थोडंसं अवघड आहे, पण दिसायला खूप सुंदर दिसतं. तुम्हाला जर हे मेंटेन होणार नसेल तर तुम्ही या प्रकारच्या धूपदाणी घेऊ शकता. यामध्ये स्टीलची सुद्धा येते. हळदी कुंकाचे हे दोन करंडे आहेत बघा, आणि याच्या खाली हा पितळी ट्रे पण आहे. हा ट्रे वेगळा करंड्यांचा होता आणि हे हळदी कुंकाचे करंडे असेच होते, पण मी हे असा सेट बनवला आणि हे असं वापरते. छान दिसतायत ना? देवबाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी पाणी ठेवावं लागतं, त्यासाठी हे दोन छोटे ग्लास आहेत. नुसतेच ग्लास नाही तर तांब्या भांड सुद्धा आहे माझ्याकडे. याचेही दोन तीन प्रकार आहेत माझ्याकडे, मी दाखवते. हा एक तांब्या आहे, पण याचं वरचं फुलपात्र हरवलंय, त्यामुळे मी हा छोटा तांब्या आणि फुलपात्र घेतलं. तांब्याचे असे छोटे छोटे गडवे पण आहेत बघा. हा एक गडवा आणि त्याबरोबर हे नैवेद्याचं एक भांड असा सेट होता बघा. हे असे भांडे पण माझ्याकडे दोन तीन प्रकारचे आहेत. त्यानंतर बाप्पाला नैवेद्य ठेवण्यासाठी या वाट्या, हे सुद्धा एक नैवेद्यासाठीचं पात्र आहे, पण याची डिझाईन किती सुंदर आहे बघा. ॲपलच्या शेपमध्ये हे एक नैवेद्यासाठीचा डबा आहे. यामध्ये ठेवलेला नैवेद्य आपण अशा प्रकारे झाकून पण ठेवू शकतो. हे देवाचं छोटंसं ताम्हण आणि ताट आहे. हे माझं नाहीये, हे मम्मीने मला दिलं होतं एकदा. खूप लहान असल्यापासून मी हे तिच्याकडे बघत होते, पण जेव्हा लग्न झालं ना त्यावेळी मी मम्मीला म्हटलं मला हे न्यायचंय म्हणून, आणि तिने एक मिनिटात दिलं मला. आता याच प्रकारे नैवेद्याचे काही छोटे छोटे ताटं पण आहेत. ही छोटी डिश आहे. त्यानंतर ही एक पितळेची आहे. ही शंखाच्या शेपची आहे बघा. आता ही मी कशासाठी वापरते तर प्रत्येक पूजेसाठी आपण विड्याच्या पानावर गणपतीची स्थापना करत असतो, तर ते विड्याचं पान ठेवण्यासाठी मी हा शंख शंखाचं ताट वापरते. हे एक सुंदरसं ओम असलेलं एक छोटंसं ताट. हा देवबाप्पाला नैवेद्य ठेवण्यासाठी जर मी मोठं ताट केलं तर त्यासाठी हा मोठा ग्लास. आता ही एक उरली आहे बघा. या उरलीवर खूप सुंदर प्रकारे कार्विंग केलं इथे आणि खूप हेवी सुद्धा. तर हा पूर्ण सेटच मी घेतला होता.
अहोंच्या ऑफिसच्या एका मित्राच्या घरी वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, तर त्यांना त्यांना गिफ्ट घेण्यासाठी मी गेले होते. त्यांना एक गिफ्ट घेतलं आणि तिथेच मला ही ही उरली खूप आवडली. तर याचा पूर्ण सेटच आहे. यामध्ये बघा अशा प्रकारे पॉटपोरीज मिळतात. यामध्ये एक अत्तरची पण बॉटल होती आणि एक हे अशा प्रकारचं फूल आहे. या उरलीमध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये आपण छान फुलं टाकून त्यामध्ये हे, हे हा जो दिवा आहे हा ठेवू शकतो. आणि याच्यामध्ये ठेवण्यासाठी अशा ह्या वॅक्स कॅन्डल्स पण आहेत, या सेंटेड आहेत बरं का. तर या मला दोन बॉक्स या मला अशा दोन बॉक्स मिळाल्या, म्हणजेच बारा कॅन्डल्स मिळाल्या होत्या. अग्नी कंपनीचा अग्नि कंपनीचा हा सेट आहे आणि अग्नीचे प्रोडक्ट्स माझ्याकडे भरपूर आहेत बरं का. खूप छान क्वालिटी असते त्यांची, शाईनही बऱ्यापैकी तशीच असते, जात नाही. तर मैत्रिणींनो, हे होतं माझं तांब्या पितळेचं collection. या फक्त पूजेच्या वस्तू होत्या बरं का. आता याच्यामध्ये माझं कुकवेअर वगैरे काहीच नाही आहे. तर कशा वाटल्या आजच्या या पूजेच्या वस्तू कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मला अजून कुठल्या टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.